नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष कार्यक्रम बघतच असेल की मुरुड तालुक्यामधून सुनील तटकरे आणि अनंत गीते यांना एकूण किती मतं मिळाली. मित्रांनो, 2024ची निवडणूक संपलेली आहे आणि अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये दोन तालुक्यांमध्ये बातम्या बनवत असताना मुरुड तालुक्यातून अनंत गीते आणि सुनील तटकरे यांना किती मतं मिळालेली आहेत ही तुम्हाला कोणताही जास्त वेळ न घेता मी वाचून दाखवणार आहे तुमच्या स्क्रीनवर. मित्रांनो, मुरुड तालुक्यामध्ये राजपुरी गट याच्यातून बुथाचे नाव मी सांगतो पहिल्यांदा. शिगरे 1मधून अनंत गीते यांना 197, सुनील तटकरे यांना 178, अनंत गीते यांना 19 मतांचा इथे लीड मिळालेला आहे. शिगरे 2मध्ये अनंत गीते यांना 433, सुनील तटकरे यांना 223, अनंत गीते यांना 210 मतांचा लीड इथे मिळालेला आहे. शिगरे 3मध्ये 268 अनंत गीते, सुनील तटकरे 224, इथे सुनील तटकरे अनंत गीते यांना इथे 44 मतांचा लीड मिळालेला आहे. महालोर बुथाचे नाव आहे, अनंत गीते यांना 5, सुनील तटकरे यांना 295, सुनील तटकरे यांना 290 मतांचा लीड. खार आंबोली 246 अनंत गीते, सुनील तटकरे 762, 516 मतांचा लीड सुनील तटकरे यांना इथे मिळाला. आंबोली अनंत गीते 224 मते, सुनील तटकरे 423 मते, इथे 199 मतांचा सुनील तटकरे यांना लीड मिळाला. आगरदांडा 262, अनंत गीते 339, सुनील तटकरे 199 मतांचा सुनील तटकरे यांना लीड मिळाला. आगरदांडा अनंत गीते 262, सुनील तटकरे 339, 77 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. नांदले गीते यांना 21 मतं, तटकरे यांना 297 मते, 276 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. उसळी 32 मते गीते यांना, 407 मते तटकरे यांना, 375 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. खामदे 59 मतं अनंत गीते यांना, 439 मते तटकरे यांना, 380 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. मिठागर 75 गीते, 285 तटकरे, 210 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. राजपुरी 1 615 गीते आणि सुनील तटकरे 31, 584 मतांचा लीड हा अनंत गीते यांना मिळाला. राजपुरी 2 गीते 314, तटकरे 20, 294 मतांचा लीड गीते यांना मिळाला. राजपुरी 3 187 गीते आणि 766 तटकरे, 579 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. एकदरा 1 302 गीते, तटकरे 252, 50 मतांचा लीड गीते यांना मिळाला. एकदरा 2 185 गीते, 325 तटकरे, 140 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. डोंगरी 206 गीते, 282 तटकरे, 76 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. एकूण मित्रांनो, अनंत गीते यांना राजपुरी गणमध्ये 3631 आणि तटकरे यांना 5548, 1917 मतांचा लीड हा सुनील तटकरे यांना राजेपुरी गणामधून मिळाला. आता पुढील मित्रांनो, आपण गणाकडे जाऊया. नांदगाव गण, इथे तुमच्या स्क्रीनवर मी दाखवतोय बुथाचे नाव. वावडुंगी गीते यांना 100, सुनील तटकरे यांना 367, 267 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. तेलवडेमध्ये गीते 17, तटकरे 391, 294 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. विहूर 59, गीते 384, तटकरे 325 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. विहूर 2 597, गीते तटकरे 87, 510 मतांचा लीड हा गीते यांना मिळाला. मोरे 111, गीते 305, तटकरे 194 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. मजगाव 236, गीते तटकरे 540, 304 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. मजगाव 2 418 गीते, 312 तटकरे, 106 मतांचा लीड गीते गीते यांना मिळाला. मजगाव 3 227 गीते, 286 तटकरे, 59 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. सुपेगाव गीते 7, तटकरे 181, 174 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वावे सुपेगाव 7 81, 174 झालं आहे. वावे वेलास्ते 137 गीते, 409 तटकरे, 272 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. नांदगाव 1 153 गीते, 590 तटकरे, 437 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. नांदगाव 2 331 गीते, 459 तटकरे, 128 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. नांदगाव 3 165 गीते, 265 तटकरे, 100 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. नांदगाव 220 गीते. नांदगाव 4 376, तटकरे 156 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. एकूण अनंत गीते यांना नांदगाव गणामधून 2678 आणि तटकरे यांना 4585 मतं मिळाली. 1907 मतं ही तटकरे यांना अधिक मिळाली. पुढील मित्रांनो, आपण उसरोली गट आहे त्याच्याकडे जाऊया. उसरोली गटामध्ये बोर्ली गण, या बोर्ली गणामध्ये मी तुम्हाला सांगतोय, मुरुड तालुक्यामध्ये दोनच जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, त्याच्यामधली आकडेवारी आहे तुमच्या स्क्रीनवर. उसरोली गट, बोर्ली गण, बुथाचे नाव उसरोली 1, गीते 17, 558 तटकरे, 541 सुनील तटकरे यांना लीड मिळाला. उसरोली गीते 354, तटकरे 304, 50 मतांचा लीड गीते यांना मिळाला. उसरोली 3 44 गीते 375, तटकरे 331 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वालवटी 308 गीते 319 तटकरे, 11 मतांचा लीड गीते यांना मिळाला. आधार गीते 31, तटकरे 562, 531 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. काशीद 205 गीते 684, तटकरे 479 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. भोईघर 135 गीते, सुनील तटकरे 476, 341 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. भुईघर झाला 135 गीते आणि 476 तटकरे, 341 मतांचा लीड तटकरे यांना. बारशिव 69 गीते 309 तटकरे, 240 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. मांडला गीते 400, तटकरे 317, 83 मतांचा लीड गीते यांना मिळाला. महालुंगे काकळघर 90 गीते, तटकरे 534, 444 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. बोर्ली 124 गीते 306 तटकरे, 182 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. बोर्ली 2 235 गीते 184 तटकरे, 51 मतांचा लीड गीते यांना मिळाला. बोर्ली 3 323 गीते 339 तटकरे, 16 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. सुरई 212 गीते, तटकरे 387, 175 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. एकूण बोर्ली गणामध्ये 2669 अनंत गीते, 6206 सुनील तटकरे, 3537 मतांचा लीड मित्रांनो सुनील तटकरे यांना बोर्ली गणातून मिळाला. आता मित्रांनो, नांदगाव गटातून शेवटचा आहे गट वळके गट. तर वळके गण याच्यामध्ये बुथाचे नाव आहे कोरलई 1, तुमच्या स्क्रीनवर आहे. कोरलई 1 गीते 329, तटकरे 324, गीते यांना 5 मतांचा लीड मिळाला. कोरलई 2, 224 गीते, 306 तटकरे, 82 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. कोरलई 3, 248 गीते, 120 तटकरे, 128 मतांचा लीड गीते यांना मिळाला. साळाव 348 गीते, 476 तटकरे, 128 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. निडी 70 गीते, 136 तटकरे, 66 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. चेहेर 27 गीते, 82 तटकरे, 55 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. चेहेर 2, 113 गीते, 749 तटकरे, 636 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. चेहेर 3, 187 गीते, 346 तटकरे, 159 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वळके गीते 90, तटकरे 422, 332 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. शिरगाव 133 गीते, 333 तटकरे, 200 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. ताडगावमध्ये 135 गीते, 653 तटकरे, 518 तटकरे यांना लीड मिळाला. चोरडे 92 गीते, तटकरे 397, 305 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. चोरडे गीते 170, सुनील तटकरे 254, 84 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. सावरोली अनंत गीते 40, 160 तटकरे, 120 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. तळेखार 197 गीते, 467 तटकरे, 270 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. मिळाला वलके गणामध्ये अनंत गीते यांना 2403 तर तटकरे यांना 5225, 2822 मतांचा लीड याच्यातून तटकरे यांना मिळाला. आता मित्रांनो, शेवटचा राहिलेला आहे मुरुड तालुक्याची नगर परिषद. या नगर परिषदेमध्ये एकूण 10 वॉर्ड आहेत. त्या वॉर्डमध्ये कसे मतदान मिळाले आपण बघूया तुमच्या स्क्रीनवर. वॉर्ड क्रमांक 1 गीते यांना 389, तटकरे यांना 412, 23 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 2 142 गीते, 228 मित्रांनो तटकरे यांना 86 मतांचा लीड मिळाला. वॉर्ड क्रमांक 3 424 गीते, 419 तटकरे, 5 मतांचा लीड गीते यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 4 194 गीते, 414 तटकरे, 220 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 5 गीते 286, तटकरे 305, 19 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 6 121 गीते, 306 मतांचा लीड 306 मतं सुनील तटकरे यांना, 185 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 7, 331 गीते, तटकरे 431, 100 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 8, 393 गीते, 311 तटकरे, 82 मतांचा लीड गीते यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 9, 188 गीते आणि सुनील तटकरे 612, 624 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. वॉर्ड क्रमांक 10, 301 गीते, 516 तटकरे, 215 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला. मुरुड नगर परिषदेमध्ये 2769 अनंत गीते, 3954 सुनील तटकरे, 1185 मतांचा लीड मुरुड नगर परिषदेमध्ये मित्रांनो सुनील तटकरे यांना मिळाला. एकूण तुम्हाला सांगतोय मी, बोर्ली गणामध्ये 3500, 3537, वळके गणामध्ये 2822, नांदगाव गणामध्ये 1907, उसरोली गणामध्ये 3000, सॉरी, 1917, मुरुड शहरमध्ये 1185. अशा पद्धतीने मित्रांनो 11,368 मतांचा लीड हा सुनील तटकरे यांना 32 रायगडच्या लोकसभेच्या निवडणुकीत मुरुड तालुक्यामधून मिळाला. मित्रांनो, ही एवढीच फक्त माहिती तुम्हाला द्यायची होती. याच्यामध्ये मला काही सांगायचं नाही, फक्त ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही, म्हणून मी अशा पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय कष्टाने बघत असतो. जरा बघतही जा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा पद्धतीने खडाने खडा माहिती देणार तुम्हाला कोणी पत्रकार अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये मिळणार नाही. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.